नमस्कार, अभिमान लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. द कुटे ग्रुपच्या कंपनीमधून महागडे साहित्य चोरीच्या मार्गाने घेऊन जाणाऱ्या कर्मचाऱ्याचा ठेवीदारासोबत फोनवर झालेल्या संभाषणाचा रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की गेल्या दोन वर्षापासून ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या माध्यमातून बीड जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्याला हजारो कोटीला लुबाडणाऱ्या कंपनीमधून वीस अकरा दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री क्रेनच्या साहाय्याने दोन ट्रक भरून महागडे साहित्य चोरीच्या मार्गाने जात असल्याची माहिती एका ठेवीदाराला मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून ठेवीदाराने कंपनीकडे धाव घेत संबंधित कर्मचाऱ्याला अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने दमदाटी करून साहित्य लंपास केले आहे. दरम्यान दुसऱ्या दिवशी ठेवीदाराने त्या कर्मचाऱ्याला या संदर्भात फोनद्वारे विचारणा केली असता त्याने सदरील प्रकार हा कुटे यांच्या परवानगीने केलेला असून तुम्ही तक्रार करू शकता. काय म्हणाला तो कंपनीचा कर्मचारी, पहा हा कॉल रेकॉर्डिंग.
हां हां भैया, भेट कुठे होईन तुमची?
हॅलो, हां बोला ना. आणि दादा माझी भेट घेऊन काय करायचं हे मला सांगा ना.
भेट भेट घ्यायची, तुम्ही आठवण आठवण येत होती तुमची, त्यामुळे भेट घ्यायची होती साहेब.
नाही आता मी गावाकडं आहे आणि माझी भेट घेऊन काही उपयोग होणार नाही. मी जो आहे तो मी वर्कर आहे त्या कंपनीचा, त्यामुळे माझा आणि तुमचा आणि त्या ह्याचा कंपनीचा काही रोल नाही आहे.
हं. बरं चालेल ना, आम्ही ठेवीदार आहो.
हां, पण ठेवीदार मग तिकडं कुठेकडं जाणार, माझ्याकडं काय संबंध आला?
जे तुम्ही जनरेटर चोरी करतात तिथं, त्या संबंध त्या संदर्भात मी तुम्हाला कॉल केलाय.
नाही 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 नाही, ऐका, चोरी करतात हा शब्द तुम्हाला शोभत नाही. आम्ही चोरी करत नाहीत.
माझ्यापाशी सबूत आहे, व्हिडिओ आहे, सगळं आहे माझ्याजवळ.
ठीक आहे ना, आहे ना, ऐका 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 ना दादा, मग आहे तो लिगली केलेला आहे, तुम्हाला कोणाला कडं घेऊन जायचं तिकडचा काही अडचण नाही ना.
चालेल, काही प्रॉब्लेम नाही. लिगल बघू आम्ही पण कशा लिगल आहे तुमचं.
तर
दोन दोन तुम्ही जनरेटर घेऊन जातात रात्रीचे, ते बी रात्रीचे चोरी करतात, त्यासाठी तुम्हाला दाखवतो मी.
ठीक आहे ना दादा, ऐका ना, तुम्ही आमच्या ऐका आमच्या आमच्याकडं काहीही त्याचं चोरी केलेलं काय असेल ना ते लिगली परमिशन आहे, त्याची काही अडचण नाही. तुम्ही कुणाकडे बी जा, काही प्रॉब्लेम नाही.
लिगली परमिशन देणारा कोण आहे तुम्हाला ते सांगा ना आम्हाला. लिगली कोण परमिशन देतोय तुम्हाला?
कुठे देते तर कोण देणार आम्हाला? आम्हाला दुसरं थोडं देतात कोणी.
कोण ते कुठे कुठे आहे ते कुठे त्यांचं अरेस्ट वॉरंट निघलेलं आहे ते कुठे आहे?
तुम्ही ऐकाय ना, तुमचा काय संबंध विचारायचा मला, मला सांगा ना.
आमचं आमचे पैसे आहे त्याच्यात.
अरे बाबा, मी काय म्हणतो, तुमचे पैसे तर तुम्ही त्यांना जाऊन भांडा ना, आमचाच काय संबंध?
हा आता आम आम्हाला त्यांचा ॲड्रेस द्या ना, मग आम्ही आम्ही त्यांना घोडे लावू ना.
तुम्हाला ॲड्रेस माहीत नाही का? तुम्ही प्रॉपरचे माणसं आहेत ना.
आम्ही प्रॉपरचे माहीत माणसं आहे, परंतु आम्हाला ते कुठे मॅडम जे तुम्हाला ऑर्डर देतात की हे मशीन काढा तिथून, हे विका, त्याचं आम्हाला तुम्ही ते द्या, पत्ता द्या, ते कोण म्हणतंय तर मला नंबर द्या त्यांचा.
हां हां, ते ऐका, ते ते परमि ऐका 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 ऐका, ते परमिशन तुम्हाला त्या दिवशी मी सांगितलं की ते शेख साहेबाकडं आहे.
हे परमिशन कुठली आहे, तुम्हाला परमिशन कोणी दिली ते सांगा मला पहिले.
अहो मला ऐकून घ्या ना, माझं माझी माझी तिथं यंत्रणा आहे, ती परमिशन काढणारा शेख साहेब आहे, पेमेंट देणारा तोच व्यक्ती आहे, हे तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं मी.
हां, कोण काय म्हणले?
शेख साहेब आहे.
तुम्ही होते तिथं, शेख साहेब नाही, तिथं तुम्ही होतो.
बरं ठीक आहे ना दादा, काय करा तुम्ही तुमच्या लेवलला काय करता येईल ते करा काय.